आवाज वाढीव भावड्या तुला कोणाची भीती? karad मध्ये dj डॉल्बीने काढले डोके वर. ना आवाज मर्यादा ना वेळेचे बंधन, सर्व काही फक्त कागदावरच रंगलेले. स्पीकर परवाना आणि नियमावली फक्त नावालाच. सध्या karad शहरामध्ये पूर्वीच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, नवीन अधिकारी रुजू झाले. karad शहरामध्ये लग्न समारंभ, वाढदिवस, सण उत्सव, धार्मिक कार्य याकरिता स्पीकर लावायचा असल्यास संबंधित पोलीस स्टेशनमधून रीतसर स्पीकर परवाना घ्यावा लागतो व त्याची नियमावली काटेकोरपणे पाळावी लागते, अन्यथा कारवाईस सामोरे जावे लागते. परंतु शनिवार दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी karad शहरातील वाढीव हद्दीमध्ये, मग त्यामध्ये पोस्टल कॉलनी, सूर्यवंशी मळा, शिवाजी स्टेडियम परिसर या ठिकाणी आज भयमुक्त dj पाहावयास मिळाले. नियम फाट्यावर मारून. एरवी तर एखाद्या सणासुदीच्या मिरवणुकीला करेक्ट वेळ ठरलेली असते आणि वेळेच्या पुढे जाणाऱ्याची काही खैर नसतेच. पूर्वी असलेले अधिकारी असे होते की कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाने आपले हक्काचे अधिकारी म्हणून फोन करून dj डॉल्बीबद्दल माहिती दिल्यास फक्त 10 मिनिटात dj dolby ज्या ठिकाणी सुरू असेल त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी हजर राहून कारवाई करताना दिसत होते. परंतु आज karad मध्ये रात्रीच्या 10 पर्यंत दिल्या जाणाऱ्या स्पीकर परवान्याची ऐशी की तैशी पाहावयास मिळाली. रात्रीचे 10 वाजून गेले, 11ही वाजले, तरी बाप तो बाप रहेगा अशा आविर्भावात जणू काही आम्ही सर्व पाकिट बंद मॅनेज केल्यासारखे चित्र पाहावयास मिळाले. नवीन पदभार स्वीकारलेल्या अधिकाऱ्यांचे मोबाईल नंबर व्हायरल झाले, पण कोणाचा फोन उचलायचा आणि कोणाचा नाही ती अधिकाऱ्याची मर्जी, तुम्ही कोण सांगणार? मग माहितीकरिता एखाद्या नागरिकाने शहर पोलीस स्टेशनला फोन केलाच तर पहिल्यांदा तिथे विचारले जाते, आपण कोण बोलताय, कुठून बोलताय, आपली समस्या काय? आणि समस्या जाणून घेतल्यानंतर देखील कारवाई होण्याऐवजी dj डॉल्बीचा आवाज मोकार वाढला जातो. नवीन अधिकाऱ्यांच्याकडून karad करांच्या खूप अपेक्षा आहेत. त्यापैकी एक म्हणजे सण, उत्सव, लग्न, वाढदिवस साजरे करा, पण आवाज मर्यादा ठेवून आणि वेळेचे भान ठेवून. कारण बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना हार्ट बीपीचा त्रास आहे. मग हे लोक आवाजाला घाबरून पार्कमध्ये जाऊन बसतात. पण भावांनो, पार्कही रात्री 10ला बंद होतो, मग यांनी जायचे कुठे? उद्या तुमच्याही घरी एखादा हार्ट बीपीचा पेशंट असू शकतो, पण तुमच्या हट्टीपणापुढे तो आपल्या वेदना सहन करीत असतो.
dolby डीजेचा कर्णकर्कश आवाज एखाद्याचा जीव देखील घेऊ शकतो. मग एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासनास जाग येणार का? का कराडकरांचा अपेक्षाभंग होणार? काही नागरिक तर आता पोलीस प्रशासन दुर्लक्ष जाणून बुजून तर करत नसेल ना, किंवा त्यांच्यावर कोणाचा दबाव तर येत नसेल ना, असे ग्राह्य धरून कोर्टामध्ये dj डॉल्बीच्या विरोधात याचिका दाखल करण्याच्या तयारीला लागले आहेत. पाहूयात त्या अगोदर नवीन अधिकारी dj डॉल्बीबाबत काय भूमिका घेतात ते, का परिस्थिती पुन्हा पाकिटबंद अवस्थेवर येतीये?